नमस्कार मंडळी, मी Nutan Chougule जाणते आणि हे आहे आपलं ऑस्ट्रेलियातील मराठी youtube चॅनल. आज 27 डिसेंबर आणि आज मी आहे GLENROWAN या छोट्याशा खेडेगावात. हे जवळपास मेलबर्नपासून 301 किलोमीटर आहे आणि ह्या गावची लोकसंख्या बऱ्यापैकी 1001 लोकसंख्या आहे. आणि आज ह्या गावात आम्ही फिरणार आहोत. तर हे गाव जे आहे हे फेमस आहे एका कुख्यात गुंडामुळे. जसं आपल्याला माहिती आहे महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये बापू वीरू वाटेगावकर किंवा वीरप्पन्ना होते, तसंच हे एक प्रसिद्ध <laughs> गुंड असं म्हणू शकतो हे आहेत. आणि जसं रॉबिनहूड श्रीमंतांना लुटून गरिबांना ते डिस्ट्रीब्यूट करायचे, तसेच हे नेड केली नावाचे गुंड आहेत आणि त्यांच्यामुळे ह्या गावाला प्रसिद्धी मिळाली. तर माझ्या मागच्या बाजूला जे आहे हे ह्या गावातलं पोस्ट ऑफिस आहे आणि त्याच्याच बाजूला जे कुख्यात गुंड होते नेड केली, त्यांचा हा स्टॅच्यू आहे. तर आज आपण दिवसभर ह्यांचं इथं म्युझियम आहे, तर त्या म्युझियमला व्हिजिट देणार आहोत. तसंच इथून जवळपास एक तलाव आहे, त्या तलावामध्ये आज स्विमिंगसाठी जाणार आहोत. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जसं मी आधी सांगितलं की नेड केली हा एक कुख्यात गुंड होता, तर त्याचं हे डिस्कवरी त्याच्याबद्दलची माहिती ह्या डिस्कवरी हबमध्ये आहे. तर त्यांना पकडण्यासाठी त्या काळी म्हणजे 1878मध्ये ऑक्टोबरच्या वेळेस एक रिवॉर्ड ठेवलं होतं. त्याची जी अमाऊंट होती ती 2500 पाऊंड होती. पाऊंड का? कारण त्यावेळी ऑस्ट्रेलियामध्ये ब्रिटिशांचं राज्य होतं, त्याच्यामुळे त्यांना ते पाऊंडमध्ये पे करायचे. मग त्यावेळेस ते सक्सेस नाही झालं तर ते वाढवून त्यांनी त्याच वर्षी डिसेंबरमध्ये ते 4000पर्यंत गेलं, तरीही त्यांना सापडलं नाही. आणि 1879मध्ये तेच रिवॉर्ड वाढवून जवळपास हे 8000 पाऊंड केले होते. तर 8000 पाऊंड म्हणजे आजची जी Indian रुपीची जी व्हॅल्यू आहे ती जवळपास 12 करोड आहे. आणि हे त्याला पकडण्यासाठी जो शेवटचा प्रयत्न होता हा 3 दिवसांची त्यांची चकमक सुरू होती. तर ती चकमक त्याची माहिती आपण पुढे जाऊन बघूयात. तर नेड केलीला पकडण्याची जी मोहीम होती ती 3 दिवसांची मोहीम होती. तर त्याचा जो दिनक्रम आहे तो इथे ह्या बोर्डवरती पेंट केला आहे. तर त्याची सुरुवात जी झाली ती 26 जून 1980ला झाली. तर होतं काय की नेड केलीला समजलं की त्याला पकडण्यासाठी पोलीस येत आहेत रेल्वेने, तर त्याने एक आयडिया शोधली की रेल्वे रूळच उकडवून टाकायचा आणि त्या प्लानसाठी तो त्याच्या साथीदाराला घेऊन त्या ठिकाणी पोचला रेल्वे स्टेशनला आणि त्याने ते उघडायला सुरुवात केली, पण ते त्याला काही जमेना म्हणून तो ते रेल्वे स्टेशनचे जे हेडमास्तर असतात, सॉरी स्टेशन मास्तर जे असतात, त्यांच्याकडे गेला आणि त्याने त्याच्याकडून हेल्प घेतली, पण that is not worked. मग ते वर्क नाही झालं, तर मग सेकंड डेला त्यांनी आजूबाजूची जी लोकं होती त्यांच्याकडून हत्यारं वगैरे घेऊन रेल्वे रूळ आहे ते उकरून काढला आणि तिथून तो निघून गेला. तर ही जी माहिती होती ही कंप्लीट माहिती एक टीचर होते, त्या टीचरांना समजली आणि मग त्या टीचरांना त्यांनी कैद करून ठेवलं होतं की बाबा हे जाऊन परत पोलिसांना वगैरे सांगतील. तर त्यांनी एक शक्कल लढवली आणि सांगितले की माझी बहीण आजारी आहे असं सांगून ते तिथून निघून गेले. पण ते त्यांना काहीही करून आर्मीला किंवा पोलीस त्यांना काहीही करून ते पोलिसांपर्यंत पोचवायचं होतं. तर त्यांच्या एक बहिणीकडे स्कार्फ होता रेड कलरचा, तो स्कार्फ घेऊन गेला. आणि जनरली आपण रेल्वे थांबण्यासाठी बेसिक तेच करतो की फ्लॅग दाखवतो, तर त्याच्याने रेल्वे थांबली आणि मग त्या पोलिसांना खबर दिली की असं असं पुढे झालेलं आहे, रेल्वे रोड उकळून टाकलेला आहे. मग पोलीस तिथंच उतरले आणि दुसऱ्या वेणी ह्या गावात म्हणजे GLENROWAN ह्या गावात ते आले आणि त्याच्यानंतर मग तो जिथे राहत होता ज्या हॉटेलवरती काही लोकांना, पब्लिक लोकांना त्यांनी होस्टेज करून ठेवलं होतं की जेणेकरून पोलीस त्याच्यावरती अटॅक नाही करणार. पण पोलिसांनी कंटिन्युअस फायरिंग सुरू केली. मग डे 3ला असं झालं की फायरिंग वगैरे झाली आणि त्याच्यानंतर मग त्या हल्ल्यामध्ये त्याचा भाऊ आणि जे एक साथीदार मारला गेला, बाकीचे जे हॉस्टेजेस होते त्यातलेही काही लोकं मेली गेली आणि ती जी लढाई सुरू होती त्या कंटिन्युअस लढाईमध्ये शेवटी मग नेड केलीला कैद करण्यात आलं. तर अशा प्रकारे ही 3 दिवसाची त्यांची चकमक सुरू होती आणि शेवटी ते पकडले गेले. तिथून पुढे त्यांना 29 जून 1980ला मेलबर्नला नेण्यात आलं आणि त्यांच्यावरती कायद्याप्रमाणे कारवाई झाली आणि 11 नोव्हेंबर 1880ला त्यांना फाशी देण्यात आली. तर अशी होती ही नेड केलींची स्टोरी. आता आपण आतमध्ये नेड केलीची पूर्ण 3 दिवसांची चकमक, त्याला कसं पकडण्यात आलं हे सगळं पाहिलं आणि बंदुकीच्या गोळ्यांनी त्याची सगळी चकमक सुरू होती, पण तो मारला गेला नाही. तर प्रश्न पडण्यासारखे की त्यावेळी काय झालं असेल की म्हणजे तो मारला कसा गेला नसेल. तर नेड केली जो होता तो कम्प्लीट आर्मर म्हणजे लोखंडी चिलखत घालायचा तो वरपासून खालीपर्यंत, त्याच्यामुळे त्याला गोळी लागलीच नाही आणि हेल्मेट घालायचं लोखंडाचं, तर त्याच्या शेपमध्ये ही बिल्डिंग बनवली आहे. मला इतकं विशेष वाटलं की बाबा एखाद्या गुंडासाठी म्हणजे एवढं मोठं म्युझियम, डिस्कवरी हब आणि टुरिस्ट पॉईंट कसं काय बनवू शकतो. आतमध्ये गेल्यानंतर किंवा त्याच्याबद्दल जी माहिती ऐकली, वाचली, त्याच्यानंतर मला असं वाटलं की कारण तो जो काम करायचा ते इथल्या लोकल लोकांना ते आवडायचं आणि ते सपोर्ट करायचे का, फक्त तो तसा मूळचा आयरिश होता आणि इथं ब्रिटिशांचं राज्य होतं, ब्रिटिश प्रचंड अत्याचार करायचे आणि त्या अत्याचाराविरुद्ध तो अन्याय सहन करायचा नव्हता आणि लोकल लोकांना त्याला हेल्प करायची होती, म्हणून त्यांनी बंदूक हातात घेतली आणि तो ब्रिटिशांच्या विरुद्ध लढला. बंदुकीने लढलं ते ब्रिटिशांना आवडलं नाही, म्हणून त्यांनी एवढा खटाटोप केला ब्रिटिशांनी आणि त्याला पकडलं आणि शेवटी फाशी दिली. तर आजचा नेड केलीचा प्रवास मी इथंच थांबवतीये. इथून पुढे आपण एका तलावावरती जाणार आहोत आणि तिथे आमचा आज पोहण्याचा प्रोग्राम आहे आणि तलाव पाहण्याचा, आजूबाजूचा एरिया पाहण्याचा प्लॅन आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जवळपास एक तासाचा प्रवास करून आम्ही यारावंगा या गावामध्ये पोहोचलो आहोत. या गावात पोहोचेपर्यंतची जर्नी जी होती ती जर्नीमध्ये जो रोड होता तो रोड खूप नॅरो होता आणि आजूबाजूला प्रचंड मोठी बार्लीची किंवा म्हणजेच गव्हाचा एक प्रकार आहे त्याची शेती होती आणि शेतकऱ्यांनी बरेच गहू कापून ते व्यवस्थित पॅक करून ठेवले होते किंवा स्टोरेजसाठी त्यांच्या शेतामध्ये वेगळे युनिट बनवले होते. ते काय एवढ्या मोठ्या शेतीचं कसं ते मॅनेज करतात किंवा धान्याचं काय होतं, तर ते एक चित्र आम्हाला वाटेत पाहायला मिळालं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ऑफकोर्स रिजनल आहे, शेती भरपूर आहे आणि अचानकच आम्हाला वाटेत साप, गाडीच्या समोर साप आला. त्याच्यानंतर आम्ही पुढे आलो तर एक वेळ अशी आली की पूर्ण रस्ता नॅरो होता आणि आम्ही गाडीत असं विचारच करत होतो, एकमेकांना असं म्हणत होतो की अरे समोरून वाहन आलं तर काय करायचं, आणि तो अनुभवही आला. इकडे येते वेळी असं झालं की समोरून खूप मोठा ट्रक आला आणि तो थांबला होता, तर आम्हाला असं समजलं नाही की तो थांबलाय, पण नंतर क्लिक झालं, अरे रस्ता जाण्यासाठी नॅरो आहे, तर त्याने आम्हाला वाट दिली आणि तो थांबला. तो रस्त्याच्या खाली जाऊन थांबला आणि आम्ही मग दुसऱ्या साईडनी निघून आलो पटकन. तर हे ऑस्ट्रेलियामध्ये फार कॉमन आहे, म्हणजे कुणीही कोणाचा रस्ता अडवत नाही, म्हणजे म्युच्युअल अंडरस्टँडिंग जे असतं म्हणतात ते तिथं पाहायला मिळतं. आणि त्याच्यानंतर आम्ही आता प्रवास करून इथे पोहोचलो. हा जो लेक आहे हा मुलवाला लेक आहे आणि ह्या लेकची खासियत म्हणजे हा लेक दोन राज्यांच्या मध्ये आहे. मी जिथे आता उभी आहे हे आहे Victoria राज्य. Victoria राज्य म्हणजे मेलबर्न ज्याची राजधानी आहे ते राज्य. आणि समोरचे जी तुम्हाला ती घरं दिसत आहेत ते आहे NSW, म्हणजे सिडनी ज्याची कॅपिटल आहे किंवा सिडनी ज्याची राजधानी आहे ते राज्य. आणि हे जे लेक आहे हे लेक डॅम समोर डॅम आहे आणि डॅम मधून जे बॅकवॉटर येतं त्या बॅकवॉटरनी मिळून हे लेक बनलेलं आहे आणि ह्या लेक मधलं जे वॉटर आहे हे दोन्ही राज्यांना मिळतं. तर जर <laughs> तुम्ही जी ती बोट पाहिली तर ती बोट सुद्धा Victoria राज्याची नाहीये, ती म्हणजे जी जागा जी आहे ती आता सध्या न्यू साऊथ वेल्स या राज्यामध्ये आहे. तर असा हा लेक आहे. तलावाच्या बाजूलाच इथे प्रॉपर अशी बसण्याची जागा आहे. समोर तिकडे मुलांना खेळण्यासाठीचं ग्राउंड बनवलेलं आहे आणि ह्या साईडला जर बघाल तर समोर छोटी छोटी मुलं ती पाण्यात खेळतात, त्याला स्प्लॅश पार्क म्हणतात. जी मुलं पोहू शकत नाहीत पण त्यांना पाण्यात भिजायला खेळायला खूप आवडतं, त्यांच्यासाठीची ही सोय आहे. आणि आजचं मेन आकर्षण म्हणजे ह्याच तलावामध्ये छोटीशी पोहण्याची जागा सुद्धा केली आहे, जे अडल्ट्स आहेत त्यांच्यासाठी. तर आज हे सगळं आपण जवळून पाहणार आहोत. आमचा गाडी पैलवान कार्यकर्ता आता पोहायला जात आहे. Let's set go. थोड्या वेळापूर्वी जे आपण लेक वरून दोन साईड पाहिल्या, एक मेलबर्न म्हणजे Victoriaची आणि एक NSWची. आता मी तो जो ब्रिज होता त्या ब्रिजच्या जवळ थांबली आहे आणि इथून आता आम्ही Victoria राज्यातून ह्या ब्रिजवरून क्रॉस करून NSW या राज्यात जाणार आहे. तसं आम्ही एक वेळा गाडीने जाऊन फिरून आलो, पण आता चालण्याचा एक एक्सपिरियन्स आणि तो अनुभव वेगळा असतो, तर तो घेण्यासाठी आता आम्ही हा ब्रिज क्रॉस करून पलीकडच्या राज्यात जात आहोत. योगायोग असा आहे की हा जो ब्रिज आहे हा 100 वर्षापूर्वी 13 डिसेंबर 1924ला बांधण्यात आला होता आणि त्याला आता ह्या वर्षी 2024ला 100 वर्ष पूर्ण झाली आहेत. आणि आत्ताच रिसेंटली 15 डिसेंबर 2024ला त्याचं MP आले होते, तर ती त्याची सेंचुरी त्यांनी सेलिब्रेट केली. तर ह्याची ती इन्फॉर्मेशन दिली आहे. म्हणजे मला असं खूप भारी वाटतं की काय योगायोग आहे, 100 वर्षापूर्वी बांधलेल्या एका ऐतिहासिक ब्रिजवरून आपण जाणार आहोत. सो let's see की त्याचा एक्सपिरियन्स कसा आहे. ब्रिजबद्दल सांगायचं झालं तर ब्रिज तसा नॅरो आहे, तरी सुद्धा एक गाडी जाण्यासाठी आणि एक गाडी येण्यासाठी असा व्यवस्थित रस्ता आहे. बाजूला त्याच्या चालणाऱ्यांसाठी पाथ बनवलेला आहे. तर 100 वर्षापूर्वी जरी बांधलं असेल तर खूप विचार करून व्यवस्थित बांधलं आहे. आणि ह्या पुलावरती प्रॉपर असे इलेक्ट्रिक पोल सुद्धा आहे. तर आता मी आहे Victoria राज्यात, म्हणजे एक पाय ह्या राज्यात आहे आणि माझा दुसरा पाय दुसऱ्या राज्यात आहे, तो म्हणजे न्यू साऊथ वेल्स. तर तळ्यात मळ्यात आम्ही असं इथे खेळतोय. तर सांगायची गोष्ट अशी की इथून पुढे दुसऱ्या राज्याची हद्द सुरू होते. तर अजून एक ऑब्झर्व केलेली गोष्ट म्हणजे NSW जेव्हा सुरू होतं तेव्हा असं ब्रिजच्या वरती त्यांनी लोखंडाचं काय म्हणतो करायला, म्हणजे लोक असं स्वतःच्या ह्या ज्या बोट आहेत ह्या प्रायव्हेट बोट आहेत आणि लोक स्वतःच्या ह्या बोट घेऊन असं ह्या तलावामध्ये मजाक मस्ती करतात. आणि ब्रिजच्या वरती थोडंसं जाणवतं की Victoriaच्या ह्याच्यामध्ये असे पिलर नाही आहेत, थोडं स्ट्रक्चर नाही आहे ब्रिजसारखं इकडे बनवलेलं आहे. तर ब्रिजवर मी जसं आधी सांगितलं होतं की चालणाऱ्यांना रस्ता आहे, तर त्याच रस्त्यावरती जे सिनियर सिटीजन आहेत त्यांना चालता येत नाही, तर त्यांची अशी स्वतःची छोटीशी बाईक ते घेऊन येतात किंवा सायकल वगैरे म्हणतो आपण तसं ते घेऊन येतात आणि हे अंतर पार करतात. तर म्हणजे ऑस्ट्रेलियामध्ये बऱ्यापैकी रस्ते असेच असतात जेणेकरून चालणाऱ्यांसाठी, ज्यांना चालता येत नाही, वयस्कर आहेत, त्यांनाही इझिली ॲक्सेस व्हावे असेच रोड बनवलेले असतात. म्हणजे अजून ब्रिज संपलेला नाही आहे, त्याकडेपर्यंत ब्रिज आहे, तो आपण एक्सप्लोअर करणार आहोत. आणि इथून पुढे आम्ही समोर दिसलेला जो डॅम आहे, डॅमच्या साईडलाही असा वॉक आहे, तर आम्ही तिथे फिरण्यासाठी जाणार आहोत. तर चला ती सफर आपण कशी आहे ते पाहूयात. तर अशा पद्धतीने हा आम्ही ब्रिज वॉक कंप्लीट करून NSWच्या मुलवाला गावामध्ये पोहोचलो आहोत. आणि हे जे गाव आहे हे तळ्याच्या काठावरती वसलेलं गाव आहे, जे स्पेशल ह्याला लेक साईड गावच म्हणतात. आणि त्याच्यामध्ये इथे त्याच्यामुळे उन्हाळ्यामध्ये ह्याच्यामध्ये प्रचंड इथे खूप सारे टुरिस्ट येतात आणि त्यांचे हॉलिडेज इथे स्पेंड करतात. आणि एकंदरीत गावाबद्दल सांगायचं तर व्ह्यू खूप सुंदर आहे, जसं वर्णन नाही करू शकत शब्दांमध्ये, खूप छान वाटतं. काही काही घरं जी आहेत अगदी काठाला आहेत, त्यांच्या प्रायव्हेट बोट आहेत, ते जेव्हा त्यांना वाटतं तेव्हा बोट घेऊन ते तळ्यामध्ये जातात, मस्त एन्जॉय करतात. आता मुलावा जे लेक आहे त्याच्या डॅमच्या बाजूला आलो आहोत आणि हा माझ्या मागच्या बाजूला आहे तो त्याचं डॅमचे गेट आहेत. जसं मी आधी सांगितलं की हे दोन ह्याचा जो विसर्ग आहे किंवा ह्याचं जे पाणी आहे दोन राज्यांना पुरवलं जातं. तर हे जे डॅमचे गेट ओपन केले म्हणजे दिवसाचा किती विसर्ग करायचा आहे त्याच्यावरून हे गेट ओपन होतात. आणि हे जे गेट ओपन केलं हे जे पाणी आहे हे पाणी पुरवलं जातं Victoria राज्याला. आणि तिथूनच समोरून तुम्हाला जे गेट दिसतंय ते आहे न्यू साऊथ वेल्स राज्याचं. तर ते त्या राज्यासाठी जर पाणी हवं असेल तर तिथून गेट ओपन केलं जातं आणि तिथून पाण्याचा विसर्ग केला जातो. ओके, असा होता तर आजचा दिवस. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आज इथंच थांबते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. नेहमीप्रमाणे व्हिडिओ पाहिल्याबद्दल मंडळ आभारी आहे. लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye and take care.